हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आता आपल्या आजच्या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. ॲक्च्युली बघा, याआधी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी फ्लिपकार्ट सोडून कशावरूनच काही शॉपिंग करत नाही, पण फर्स्ट टाईम मला एक साडी इतकी आवडली की ती मी Meeshoवरून ऑर्डर केली होती. सो ती तुमच्यासोबतच मी ओपन केलेली आहे आणि त्यात ब्लाऊज पीसच निघाला नाही. सो बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या की ठीक आहे सिल्वर ब्लाऊज त्यावर घाल, पण ती कशी ना अशी पैठणी पॅटर्न थोडं टाईप होतं, असं काठपदर पैठणी टाईप, त्यामुळे त्याला दुसरा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज व्यवस्थित मॅच होऊ शकत नव्हता. सो मला काय करावं हेही कळत नव्हतं. सो फायनली मग मी, अ, विचार केला की असो त्याच्यात ब्लाऊज पीस नाही तर त्याला लुकच येणार नाही साडीला, कितीही वेगळा ब्लाऊज घातला तरीसुद्धा. आणि मग कुठेतरी ती खंत होती की ब्लाऊज पीस नाही आहे, ब्लाऊज पीस नाही आहे. सो त्यामुळे मग मी ती साडी रिटर्न दिली. पण दोन दिवसांनी झालं असं की ती मला साडी इतकी आवडलेली होती ना की मला असं वाटत होतं की एकदा पुन्हा ऑर्डर करून बघूयात, अ, सपोज जर आला ब्लाऊज पीस तर. पण मग त्यात तो कलर मला जास्त आवडला होता, त्याबरोबर त्यामध्ये बरेचसे ऑप्शनसुद्धा होते. पण मग मी विचार केला की ठीक आहे आपण ना दुसरा कलर मागून बघूयात की त्याच्यात ब्लाऊज पीस येतो की नाही. सो मग मी आहे ना, अ, बघा फायनली Meeshoचं प्रॉडक्ट मागवलं होतं मी म्हटल्याप्रमाणे. अ, साडी पुन्हा ऑर्डर केलेली आहे आणि ते माझी ऑर्डर आलेली आहे. सो आता आपण ती ओपन करून बघूयात की आता यामध्ये तरी ब्लाऊज पीस आहे की नाही ते. सो चला मग मी तुमच्यासोबत, अ, हे ओपन करते. सो चला मग आता आपण मी म्हटल्याप्रमाणे आलेलं पार्सल आपण ओपन करूयात. कारण झालं काय की ती साडी मला खरं तर इतकी आवडली ना की मला असं वाटत होतं की एकदा मागून बघूयात. फक्त एवढंच झालं की तोच कलर मागवला आणि जर पुन्हा ब्लाऊज पीस नाही आला तर अशी कुठेतरी थोडी भीती होती, त्यामुळे कलर थोडा वेगळा मागवलेला आहे. वेगळा म्हणण्यापेक्षा रेड कलर मागवलेला आहे बघा. तर छान असा रेड कलर वाटतोय तो बघा, त्याचे काठ पण तसेच आहेत. आता ही साडी आपलं मेन टास्क आहे की यामध्ये ब्लाऊज पीस आहे की नाही तर ते आपल्याला, अ, चेक करायचं आहे, नाही तर मग मला ती रिटर्नच द्यावा लागणार आहे कारण माझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाही आहे. पण लास्ट टाईम मी मागून बघितलेली आहे. तर बघा ही अशा पद्धतीची छान अशी रेड कलरची पैठणी आहे. कलर पण मस्त आहे बरं का, म्हणजे जसा हवा होता ना तर तसा दिसतोय. काठ पण छान असे कॉन्ट्रास्ट आहे. सो आता आपण ती ओपन करूयात. म्हणजे सेम तशीच साडी आहे बघा. अ, एका साईडला इथे छान असे मोठे काठ आहेत, दुसऱ्या साईडला पण खरं तर मोठेच आहे, म्हणजे दोन्ही साईडला मोठेच काठ आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की एका साईडला ना आजकाल छोटा आणि एका साईडला मोठाच काठ असतो, पण याला दोन्ही पण साईडनी पूर्ण बुट्ट्या बुट्ट्या आहे, त्यासुद्धा एकदम छान अशा कलरफुल आहे. खरं तर, अ, मी आधी जो पर्पल कलर मागवला होता ना त्यामध्ये ना यामध्ये, अ, ह्या लोटसमध्ये अजून एक कलर ॲड होता, तो म्हणजे पिंक, एकदम डार्क असा. त्यामुळे ना खरं तर हा काठ अजून उठावदार दिसत होता असं मला तरी वाटतं ह्या कलरपेक्षा. पण ठीक आहे, ह्या कलरसाठी हा काठ I think match होत असेल. सो आता आपण ओपन करून बघूयात, कारण की आपल्याला यामध्ये साडी आहे, ब्लाऊज पीस आहे की नाही तर ते खरं तर चेक करायचं आहे. तर बघा हा आहे पदर, हे बघा हा असा पदर आहे. आता पदराच्या साईडला तर काही ब्लाऊज पीस दिसत नाही आहे, ही बॉर्डर दिसते ब्ल्यू कलरची, ती तर कटच करावं लागणार आहे कारण ती व्यवस्थित दिसणार नाही आहे. आता ब्लाऊज पीस आहे की नाही तर ते मेन आपल्याला इथे चेक करायचं आहे, त्यामुळे पूर्ण साडीच ओपन करूयात आपण. आणि नेसत्या साईडला आहे ना लाईनिंग होत्या, ॲक्च्युली ना ह्या लाईनिंग आहेत असं मला बऱ्याच जण कमेंट करत होत्या की जे तू म्हणते ना की नेसत्या साईडला लाईनिंग आहे तर खरं तर तेच ब्लाऊज पीस आहे असं बऱ्याच जणांचं म्हणणं होतं. तू साडीला लावून बघ, पण तसं काहीच नव्हतं, कारण की जर का लाईनिंग जर ब्लाऊज पीस असता तर त्याला कुठेतरी थोडाफार काट असताना, तर तसा काट नव्हता, त्यामुळे मग तो ब्लाऊज पीस त्यामध्ये नव्हताच, म्हणून मग मी ती फायनली रिटर्न द्यावा लागली मला. हे बघा, हे आहे नेसती बाजू लाईनिंग, जसं तुम्ही म्हणत होते त्याला. आणि बघा याच्यात फायनली ब्लाऊज पीस आलेला आहे. सो मी म्हटलं ना की मला माहीत नव्हतं येईल की नाही, पण बघा यामध्ये ब्लाऊज पीस आलेला आहे. तर बघा इथे ह्या साईडला असा काट आहे, तर असं त्या आधीच्या साडीला नव्हतं, तुम्ही पण बघितलं असेल. ॲक्च्युली मी तुमच्यासमोरच ओपन केली आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलेली आहे. तर त्यामध्ये ना इथून इकडेच साडी होती, हा पार्टच नव्हता, म्हणजे ॲक्च्युली हा ब्लाऊज पीसेस नव्हता. हा बघा प्लेन ब्लाऊज पीस आहे रेड कलरचा आणि त्याला हा सिम्पल काट दिलेला आहे. जसं साडीचा काट ना छान आहे, पण ब्लाऊज पीसला ॲक्च्युली सिम्पल दिलेला आहे, बट असो पण नाही काही तर ब्लाऊज पीस तरी आलेला आहे. आणि मग इथून हा ब्लाऊज पीस इकडे स्टार्ट होणार आणि ही झाली एवढी लाईनिंगवाली नेसती साईड, आणि मग इथे काट स्टार्ट होणार आहे. सो फायनली मग ह्या साडीसोबत इथे ना ब्लाऊज पीस आलेला आहे. बट ना मला ना आता असं वाटतंय की मी जो आधी जांभळा कलर मागवला होता ना तो यापेक्षा जरा जास्त छान होता असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय तर कमेंट करून नक्कीच मला कळवा, कारण की मी आता पूर्ण ओपन केली आहे. खरंच यामध्ये ब्लाऊज पीससुद्धा आहे, पण हा कलर मला छान दिसेल की नाही ना याची मला जरा म्हणजे डाऊट वाटतोय, कारण की तो ना असा एकदम रेड नाही आहे, म्हणजे तो व्हिडिओत रेड दिसतो I think, पण तो असा ना थोडासा ऑरेंज असा विटकरी टाईप आहे. तर काय माहिती हा कलर छान दिसेल की नाही. बघा असा काठ आहे, भरपूर मोठा आहे जसं म्हटल्याप्रमाणे. तसं साडीचा कपडा पण चांगला आहे, खूप पण हे नाही आहे प्राईसच्या मानाने. आणि याची प्राईस ना खरं तर साडेचारशे काहीतरी आहे, साडेचारशेपर्यंतच आहे, म्हणजे खूप प्राईस नाही आहे आणि लूक छान येत आहे. पण हा कलर मला चांगला वाटते की नाही हेच मला कळत नाही आहे, कारण की रेड कलरच्या ऑलरेडी माझ्याकडे बऱ्याचशा साड्या आहे, त्यामुळे आता हा कलर ठेवावा की नाही माहीत नाही. ॲक्च्युली झालं काय की त्या कलरची साडी, त्या पॅटर्न मला इतकं आवडलं ना की मला असं मनात वाटत होतं की नाही ती साडी छान होती छान होती, पण त्यावर ब्लाऊज पीस हवाच होता हवाच होता. सो मग म्हटलं की चला अजून एक ऑर्डर करूयात, जर त्यावर ब्लाऊज पीस आला तर आपण ठेवूयात, पण मग तोच कलर करण्याची भीती वाटत होती, म्हणून मग मी दुसरा कलर म्हणजे रेड कलरची मागवली. ॲक्च्युली ती आली बघा छान आहे, तुमच्यासोबत समोर ओपन केली आणि यामध्ये तर ब्लाऊज पीससुद्धा आहे जो आधीच्या ह्याच्यात नव्हता, खरं तर आधीच्या ह्याच्यात पाहिजे नव्हता.
पण ना मला ना असं थोडासा मरून टाईपचा कलर वाटतोय, त्यामुळे मला असं वाटतं की जे काठ पण थोडे म्हणजे याला मॅच होत नाही आहे. जसं तो पर्पल कलरला तो काठ जसा एवढा उठून दिसत होता ना तसा यामध्ये दिसत नाही असं मला वाटतंय. खरं तर म्हणून मला असं वाटतं की ही साडी रिटर्न करावी की काय, बट काही समजत नाही आहे. आता मी तुम्हालाच विचारते की हा कलर मला छान दिसेल की नाही ही साडी, ते मला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. कारण ब्लाऊज पीस तर आहेच, म्हणजे ठेवायची असेल तर मला ठेवता येईल. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल आणि कलर पण चांगला दिसेल की नाही तेही सांगा. आणि जर मी ठेवलीच म्हणजे आता तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हीच मला कमेंट करा. मी पण तोपर्यंत असा विचार करते की कलर हा छान दिसेल की नाही, जर नसेल दिसत तर मग रिटर्न द्यायला असं, किंवा जर मला वाटलं की ठीक आहे चला प्राईस तर काही खूप काही नाही आहे तर बघूयात घालून किंवा ठेवूयात असं जर वाटलं तर मग ही साडी मी ठेवून घेईल. मग त्यानंतर तुम्हाला मग मी याचा ब्लाऊजचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नक्कीच शेअर करेल. पण बघा आता याच्यात ब्लाऊज पीस पण आहे, काठ पण आहेत, म्हणजे मग तुमचं कन्फ्युजन नक्कीच दूर झालं असेल की जे कमेंट्स होत्या ना की दीदी लायनिंगचा जो ब्लाऊज आहे किंवा ताई जर काही लायनिंगचं तू म्हणते नेसत्या साईडचं तर तोच ब्लाऊज पीस आहे तर नाही, तो सोडून ब्लाऊज पीस पाहिजे होता. पण बाय चान्स माझं बॅड लक म्हणलं तरी चालेल की नेमकी त्या कलरला नव्हता जो कलर मला खूप आवडला होता. आणि हा मी मागवला की मला वाटलं की छान वाटेल, पण मला ना हा मी म्हटल्याप्रमाणे खूप रेड वाटत नाही आहे. खरं तर बघा तो व्हिडिओमध्ये ना एकदम रेड दिसतोय, पण असा ना मला तो मरून टाईप वाटतोय. त्यामुळे मला ही साडी ठेवावी की नाही हे समजत नाही आहे. तर आता मी तुमच्याच कमेंटची वाट बघेल, मला नक्की कमेंट करून सांगा की मी ही साडी ठेवू की नको ठेवू. तुम्ही जर बोललात की ठेवू तर ठेवेल, नाही तर नाही ठेवणार. तोपर्यंत मी स्वतः पण विचार करते की मला ती साडी कशी दिसते वगैरे. सो ठीक आहे. त्याचबरोबर ॲक्च्युली एक बॅक पार्ट आहे म्हणजे ब्लाऊज डिझाईन, तर मी त्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर टाकलेले आहेत. तुम्हाला ॲक्च्युली खूप आवडलेला आहे, पण झालं काय की त्याच्या खाली बऱ्याचशा कमेंट्स आलेल्या आहे की ताई ह्या डिझाईनची शिलाई किती घ्यावी. सो मी तुम्हाला ते बॅक पार्ट दाखवते आणि मग त्यानंतर त्यानुसार त्याची शिलाई रेट किती घेतले पाहिजे तर हे सांगते, म्हणजे तुम्हाला थोडीशी शिलाई किती घ्यावी त्याची जराशी आयडिया यावी यासाठी. ठीक आहे, सो चला मग मी पुढे कंटिन्यू करते. तर बघा मग हा आहे back part. Actually blouse piece ना खूप सुंदर आहे, असा ब्रॉकेट टाईप आहे बघा. ब्लाऊज पीस मस्त शायनी आहे आणि हा ब्लाऊज कशावर मॅच होईल असा सुद्धा आहे. पण त्यांना आपण साडीचा कलरचा कॉन्ट्रास्ट कपडा वापरून चौकोनी गळ्यावर ही डिझाईन बनवलेली आहे. त्याचबरोबर छान अशी डिझायनर गोल्डन लेस यूज केलेली आहे, ज्याचं सध्या खूप ट्रेंड चालू आहे असं छान लेसचं. आणि बऱ्याचदा काय होतं की बरेचसे कस्टमर आपल्याकडे असे येतात की त्यांना गोल किंवा चौकोनी गळा हवा असतो, म्हणजे असं दुसरा गळा स्टिच करायचा नसतो आणि त्यावर त्यांना डिझाईनसुद्धा हवी असते. तर अशा वेळेस तुम्ही चौकोनी गळ्यावर ही डिझाईन नक्कीच बनवू शकता. झटपट होते, पद्धत एकदम सोपी आहे आणि कमीत कमी टाईममध्ये सुद्धा रेडी होते. त्याचबरोबर इथे कॅनव्हास पेपर वगैरे काहीही लावण्याची गरज नाही, एवढ्या सोप्या पद्धतीने मी याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. सो जर तुम्ही कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्कीच बघा, कारण की खूप जणांना ही डिझाईन आवडलेली आहे. तुम्ही खूप सारं त्या व्हिडिओला लाईक्स व्ह्यूज दिलेले आहेत, खूप सारं प्रेम दिलेलं आहे, खूप छान छान कमेंटसुद्धा केलेले आहे. सो खूप खूप thank you.
आणि अशीच नवनवीन डिझाईन टाका असंही तुमचं म्हणणं होतं, तसं नक्कीच मी नवनवीन डिझाईन टाकण्याचा प्रयत्न करेल. बघा आता साधे सिंपल झटपट होणारी ही ब्लाऊज डिझाईन आहे. सो याची शिलाई रेट किती घ्यावी त्याचा जरा अंदाज येतो. तर बघा मी खरं तर ना महत्त्वाचं म्हणजे जी काही शिलाई रेट असते ना तर ही एरियानुसार चेंज होते. काही एरियामध्ये ब्लाऊजची शिलाई रेट खूप जास्त असतात, काही एरियामध्ये खूप कमी असतात. आणि मी जी शिलाई रेट सांगते तर काहींच्या बऱ्याच कमेंट्स असतात की ताई तू खूप शिलाई घेते, पण कसं ना एरियावर डिपेंड असतं असं म्हटल्याप्रमाणे. तर मी खूप घेते म्हणजे मी जेवढी घेते तेवढीच तुम्ही घेतली पाहिजे असं नाही. तुमच्या एरियामध्ये जर त्या ब्लाऊज पॅटर्नचा किंवा ब्लाऊजची शिलाई कमी असेल तर तुम्ही कमी घ्या. जर तुमच्या एरियामध्ये माझ्यापेक्षा जर शिलाई रेट जास्त असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. म्हणजे ते डिपेंड आहे की तुम्ही कुठल्या एरियात किंवा कुठे राहतात. आता बघा शहरामध्ये शिलाई रेट तशीच जास्त असते, त्याचबरोबर गावाकडे ग्रामीण भागात ब्लाऊजची शिलाई रेट ही खूपच कमी असते, मलाही ते माहितीच आहे. आणि शहरामध्ये सुद्धा शहरा शहरानुसार शिलाई रेट चेंज होत जाते. त्याचबरोबर एका शहरात वेगवेगळे भाग असतात तर त्या विभागानुसार सुद्धा काय होतं की चेंज होत जातात. त्यामुळे मग मी जेवढीच घेतली पाहिजे तेवढं तसं नाही, पण थोडासा मी अंदाज देईल की मी रेग्युलर ब्लाऊजचं किती घेते आणि डिझाईन असेल तर किती एक्स्ट्रा ॲड करते, म्हणजे तुम्हाला पण तुमच्या रेग्युलर ब्लाऊजमध्ये किती ॲड करायचे त्याचा थोडासा अंदाज येईल. तर बघा आता सिम्पल जर का कटोरी ब्लाऊज असेल सिम्पल तर मी तीनशे रुपये शिलाई घेते आणि जर प्रिन्सेस असेल तर साडेतीनशे रुपये शिलाई घेते. त्याला जर असं बॅकपार्ट तुम्हाला डिझाईनचं बनवायचं असेल त्याचे फक्त पन्नास रुपये तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकतात, कारण की साडीचा कपडा यूज केलेला आहे. फक्त एवढंच आहे की लेस थोडी महागाची आहे. मग जर तुमच्याकडे एरियात कमी शिलाई रेट असेल तर मग तुम्हाला जर ती लेस स्वस्त पडत असेल तर तुम्ही पन्नास रुपये घेऊ शकता, जर महाग पडत असेल तर तुम्ही ऐंशी ते नव्वद रुपयेसुद्धा एक्स्ट्रा घेऊ शकता. तर मी सुद्धा ही जी काही लेस आहे ना तर ही खरं तर ना वीस रुपये मीटरची आहे, तुम्ही बघू शकता खूप ब्रॉड आहे. आणि मग त्यामुळे मग याची शिलाई रेट आणि थोडासा टाईम लागतो. डिझाईन म्हटलं की रेग्युलर ब्लाऊजपेक्षा आपल्याला अर्धा तास जरी म्हटलं खरं तर ते तुमच्या डिझाईनवर डिपेंड असतं. कधी कधी पंधरा मिनटं एक्स्ट्रा लागतं, कधी अर्धा तास, आणि खूप पैठणी वगैरे पॅचेसचे असेल तर अजून जास्त टाईम लागतो. म्हणजे ते तुमच्या डिझाईनवर सुद्धा डिपेंड असतं की किती टाईम लागू शकतो. बऱ्याचदा ब्लाऊजवर सुद्धा डिपेंड असतं. काही ब्लाऊज एकदम कडक असतात, पटपट स्टिच होतात, काही खूप गोळा होणारे असतात, त्यामुळे अतिशय सावकाश स्टिच करावं लागतं. म्हणजे डिपेंड आहे की ब्लाऊज डिझाईन कुठली आहे, ब्लाऊजचा पॅटर्न कुठला आहे, ब्लाऊज पीसचा कपडा कसा आहे, तर या ओव्हरऑल सगळ्या गोष्टींवर ते डिपेंड असतं. सो मग मी तरी ऐंशी रुपयाचे एक्स्ट्रा घेईल, कारण की मी म्हटल्याप्रमाणे याला लेस लागली लावलेली आहे आणि ती जरा महागाची आहे. सो त्यामुळे तर तुम्ही जर बारीक लेस यूज केली असेल तर तुम्ही पन्नास रुपये एक्स्ट्रा घेऊ शकता. जर तुमच्या एरियामध्ये याहीपेक्षा जास्त शिलाई रेट असेल तर मग तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला थोडासा शिलाई रेटचा अंदाज आलेला असेल आणि या व्यतिरिक्त जरी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला कमेंट्स करा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग नक्कीच हा बॅक पार्ट कसा वाटला सांगा, आणि जर कोणी बघितला नसेल तर मी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा. खूप छान झटपट सोप्या पद्धतीने ही डिझाईन रेडी होते आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. ठीक आहे. सो चला मग आता तुम्हाला तुमच्या कमेंटचं उत्तर मिळालं असेल, कारण की यावर ना खूप साऱ्या कमेंट्स होत्या की शिलाई किती घ्यावी किती घ्यावी. सो म्हटलं की चला आता साडीचं ओपनिंग <laughs> करायचंच आहे, म्हणजे पार्सल आलं ते ओपन तर करायचंच आहे. सो त्याबरोबर तुम्हाला ह्या डिझाईनची शिलाई रेटचा अंदाज पण देते, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या कमेंटचं उत्तर मिळेल. ठीक आहे. सो आता मग मला नक्कीच कमेंट करून सांगा की मी त्या साडीचं सुद्धा काय करू, रिटर्न करू की ठेवून घेऊ, तो कलर मला छान दिसेल की नाही याचा थोडासा म्हणजे म्हटल्याप्रमाणे थोडी भीती आहे, कारण की ना झालं काय तुम्हाला तर ॲक्च्युली व्हिडिओमध्ये तो एकदम फ्रेश रेड दिसतोय, पण तेवढा तो रेड नाही आहे, तो असा एकदम मरून असा विटकरी टाईपमध्ये आहे, असं चॉकलेटी टाईपमध्ये. सो त्यामुळे मला खरं तर काही कळत नाही. एकदम फ्रेश रेड असताना तर एक वेळ मी ठेवला असता. आणि याचा काठ आणि हा आहे ना असं जास्त मॅच होत नाही आहे, जसा आधीचा जो पर्पल कलरच्या साडीचा मॅच होत होता ना तसं. आणि असंही असंच असतं, एखादी जर कलर आपल्याला एखाद्या डिझाईनमध्ये जर आवडला ना तर तो आवडल्यानंतर दुसरे कितीही कलर बघितले ना कधी कधी आवडतच नाही. मला तर असं वाटते माझंही असंच झालेलं आहे की तो पर्पल कलरची साडी मी समोर बघितलेली आहे, इतकी छान उठून त्याचं काठ वगैरे एकदम छान दिसत होते, त्यामुळे मग हा कलर मला त्यापुढे थोडा डल वाटतोय असं मला वाटतंय. बट असं आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की ही साडी मी ठेवू की रिटर्न करू, ती मला छान दिसेल की नाही. तसं ब्लाऊज पीस तर आलेलाच आहे. सो चला मग हे छोटंसं मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, सो मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो मग मी म्हटल्याप्रमाणे मला कमेंट <laughs> नक्कीच कळवा, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.